विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती नाशिक रोड सन दोन हजार चोवीस महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त ऐतिहासिक देखावा लोकार्पण सोहळा गुरुवार दिनांक अकरा रोजी राष्ट्रपिता क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीदिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा रेल्वे स्टेशन नाशिक रोड इथं पंचेचाळीस फूट उंचीचा महाड येथील चवदार तळ्याचा देखावा उभारण्यात आला. हा देखावा पूर्ण झाला असून सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं गुरुवारपासून क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्तानं नागरिकांसाठी खुला करण्यात येणार असल्याची माहिती संयोजक समितीचे भारत निकम व जयंती अध्यक्ष रोहित निर्भवने यांनी दिली.
पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती नाशिक रोड शहराच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं त्यांनी ज्यांना गुरुस्थानी मानलं ते या देशाचे पहिले मुख्याध्यापक तथा शिक्षक, राष्ट्रपिता, थोर समाजसेवक क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे सत्त्याण्णव जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी समितीच्या माध्यमातून ऐतिहासिक जयंतीचा जो देखावा उभा केला त्या देखाव्याचा लोकार्पण सोहळा आज या ठिकाणी विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. हा देखावा आजपासून सर्व आंबेडकरी समाजातील धम्म उपासक, धम्म उपासिका नाशिक रोड शहरवासियांसाठी आजपासून दर्शनासाठी खुला केलेला आहे. आणि गुरु शिष्याची परंपरा म्हणून महामानवांनी राष्ट्रपिता क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुलेंना गुरु मानलं, गुरुस्थानी ठेवलं. हीच परंपरा समितीच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वप्रथम या ठिकाणी समितीच्या माध्यमातून आज दोन्ही महामानवांना मानवंदना म्हणून अठरा तास अभ्यास अभियानाला सुरुवात झालेली आहे. आज सकाळी पाच वाजल्यापासून नाशिक रोड शहरातील सर्व बौद्ध विहार, ग्रंथालय आणि वाचनालय या ठिकाणी या अभ्यास अभियानाला सुरुवात झालेली आहे.
सर्वप्रथम महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती नाशिक रोड शहर दोन हजार चोवीसचा अध्यक्ष म्हणून यावर्षी जयदा महात्मा फुलेंची जयंती साजरी करण्यात आली व त्यानंतर आपल्या ध्वजारोहण करण्यात आलं झेंड्याचं. त्यानंतर मी पुन्हा जनतेला एक सांगू इच्छितो, आजपासून हा देखावा सगळ्यांसाठी खुला करण्यात आलेला आहे. येत्या तेरा तारखेपासून किंवा आजपासून जो उत्साह पूर्ण नाशिक शहरात किंवा नाशिक रोड शहरात झालेला आहे तो उत्साह उत्साहाची लेवल याच्याहून डबल व्हावी ही समितीतर्फे मी पुन्हा नागरिकांना इच्छा व्यक्त करतो व तेरा पंधरा तारखेपासून तर अठरा तारखेपर्यंत सर्व सांस्कृतिक, धार्मिक व प्रबोधनात्मक कार्यक्रम आपण ठेवलेले आहेत, जे की भारतजी निकम यांनी तुम्हाला स्पष्टीकरणासहित सांगितलेले आहे कोणाचे काय. तर मी सर्व जनतेला एक विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहावे व या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय भीम, नमो बुद्ध.
यावेळी जयंती अध्यक्ष रोहित निर्भवने, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, योगेश पगारे, उपाध्यक्ष सुचित्राताई गांगुर्डे, सरचिटणीस उद्धव खैरे, संयोजक समितीचे माजी नगरसेवक संजय भालेराव, पवन पवार, हरीश भडांगे, सनी वाघ, भारत निकम, अमोल पगारे, शेखर भालेराव, रामबाबा पठारे, समीर शेख, दिनेश दासवानी, राजाभाऊ वानखेडे, किशोर खडताळे, बाळासाहेब सोनवणे, राजाभाऊ पवार, गणेश काळे, राजेश पगारे, शानू निकम, बाळासाहेब भालेराव, आकाश भालेराव, सचिन भालेराव, संजय भालेराव, संतोष पाटील, संतोष आहिरे आदी उपस्थित होते.
ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मी विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचा संयोजक म्हणून तमाम भीम सैनिकांना, भीम अनुयायांना आवाहन करतो का सालाबादप्रमाणे ही जयंती मोठ्या उत्सवात आणि जल्लोषात साजरी होणार आहे. तर सर्वांनी शिस्तीचं पालन करून, आचारसंहितेचा निबंध राखून सर्वांनी ही जयंतीला आम्हाला चांगला पाठिंबा द्यावा ही सर्वांना विनंती करतो. जय भीम.
बाबासाहेब आंबेडकर या उत्सवाला भीम सैनिकांनी जी साथ दिली, समितीने जी साथ दिली, त्यांना मी सर्वांना विनंती करून भीम सैनिकांनी शांततेत कार्याध्यक्ष म्हणून भीम सैनिकांनी, अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्वांनी मिळून जसं जयंतीला जो उत्सव दाखवलेला आहे, सर्वांच्या वतीनं मी जय भीम घालतो.
यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीने उभारलेला जो काही देखावा आहे तो गुरु शिष्याची परंपरा राखण्यासाठी आज महात्मा फुले यांच्या एकशे सत्त्याण्णव्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी त्याचं उद्घाटन अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडले. गेल्या पन्नास साठ वर्षाची ही परंपरा आहे या नाशिक रोड जयंती उत्सव समितीची. अनेक कार्यकर्ते दोन तीन महिने कष्ट करून या जयंतीला कसं चांगलं स्वरूप आणता येईल यासाठी प्रयत्न करतात. दिवस रात्र समाजाच्या अनेक घटकाकडे जाऊन आणि समाज एकत्रित करण्यासाठी एक काम करतात. आम्ही तर या ठिकाणी निक्षूनपणे सांगू की या ठिकाणी सर्व पक्षाचे, सर्व जाती धर्माचे लोक या जयंती उत्सवामध्ये कसे सहभागी होतील यासाठी सातत्याने या नाशिक रोडमध्ये प्रयत्न असतो. आपण संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये जरी पाहणी केली तर तुम्हाला असा नाशिक रोड पॅटर्न हा कुठे सापडणार नाही. नाशिक रोडमध्ये विविध पक्षाचे, आम्ही जरी वेगवेगळ्या पक्षाचा असेल, परंतु ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करायची असेल तर आम्ही पक्षाचे जोडे बाजूला ठेवून फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी एक दिलाने या ठिकाणी काम करत असतो आणि त्याचाच प्रत्यय आज या ठिकाणी आलेला आहे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.
राष्ट्रपिता क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुलेंचा.